नमस्कार मित्रांनो, सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी. तर आता महिलांना घरोपयोगी वस्तू तीस यामध्ये मिळणार आहेत, जी की भांड्याचा संच आता या महिलांना मिळणार आहे. तर त्यामध्ये त्यांना तीस जी काही वस्तू आहे त्यामध्ये मिळणार आहेत. तर ते कोणकोणत्या, त्याची यादी कशा प्रकारे पाहायची आहे, जर तुम्हाला याचा जर फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, बांधकाम विभागाच्या माध्यमातून जे काही भांड्याचा संच आता मिळणार आहे तर त्यामध्ये तीस वस्तू जे काही महिलांना मिळणार आहेत, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले जे की आपण इथं मोबाईलची जे काही स्क्रीन आहे, इथं सर्वात पहिले मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तिथं सुरू करून घेऊया. तर त्या यादीमध्ये आपण चेक करून घेऊया की आपल्याला कोणकोणत्या जे काही वस्तू इथं मिळणार आहे. तर इथं स्क्रीनवरती तुम्हाला जे काही दाखवण्यात आलेले आहे. तर आता गृहोपयोगी जे काही वस्तूचा जो काही संच आहे ते आता तीस यामध्ये मिळणार आहेत. तर ते कोणकोणते आहे, जर तुम्हाला या योजनेसाठी जर फॉर्म भरायचा असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. तर पहिलं जे आहे त्यामध्ये ते स्क्रीनवरती तुम्हाला दाखवण्यात येईल. तर त्यामध्ये ताट जे की तुम्हाला चार यामध्ये मिळणार आहे, जे की ताट आहे. त्यानंतर वाट्या ज्या यामध्ये आठ मिळणार आहे, चार ताटं, त्याचप्रमाणे वाट्या ज्या तुम्हाला आठ मिळणार आहे. पाण्याचे ग्लास तुम्हाला चार मिळणार आहेत. त्यानंतर पतले झाकणसह एक, त्यानंतर पतले झाकणसह एक, पतले झाकणसह एक, जे की आता तीन तीन वेळेस तुम्हाला इथे यादीमध्ये दाखवलेलं आहे. पतले झाकण हे याच्या वेगवेगळे प्रकार यामधून तुम्हाला दिसेल. त्यानंतर इथं तुम्हाला मोठा चमचा भात वाटपाकरिता, जे की एक चमचा त्यामध्ये भात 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 वाटपाकरिता तुम्हाला मिळणार आहे. मोठा चमचा वळ वरण वाळण्याकरिता तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. एक भात वाटासाठी आणि एक वरण जे की वाळण्याकरिता जे काही वाटपाकरिता तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर जो काही पाण्याचा जग दोन लिटरवाला, जे की पाण्याचा जग तुम्हाला यामध्ये फक्त एकच मिळणार आहे, जे की दोन लिटरवाला असेल. त्यानंतर मसाला डब्बा सात भागावाला जे काही मसाला डब्बा आहे ते तुम्हाला यामध्ये एक मिळणार आहे. त्यानंतर डब्बा झाकणासह चौदा इंचीवाला, चौदा इंचीवाला जे काही एक झाकणचा डब्बा तुम्हाला यामध्ये मिळणार आहे, जे की चौदा इंचीवाला असेल. त्यानंतर दुसरा जो डब्बा आहे ते सोळा इंचीवाला आहे, डब्बा झाकणासह त्याचा सुद्धा डब्बा आणि झाकण ते मिळणार आहे. त्यामध्ये एक आहे चौदा इंची, एक आहे सोळा इंची. त्याचप्रमाणे जो काही दुसरा आहे डब्बा झाकणासह अठरा इंचीवाला, तर यामध्ये जे की इथं तुम्हाला जे की बघायला मिळेल एक चौदा इंची आहे, एक सोळा इंची आहे, एक अठरा इंचीवाला. त्यानंतर यामध्ये तुम्हाला ते झाल्यानंतर एक परात तुम्हाला यामध्ये मिळणार आहेत. त्यानंतर जे काही कुकर पाच लिटरवाला यामध्ये तुम्हाला एक मिळणार आहे. तर तुम्हाला ताट, वाट्या, त्यानंतर ग्लास, पतले झाकण, भातवाळी, त्याचप्रमाणे जे काही तुम्हाला जग, मसाला डब्बा, डब्बा झाकणासह चौदा इंची, सोळा इंची, अठरा इंची परात, त्याचप्रमाणे जे काही कुकर, त्यानंतर कढई स्टीलवाली तुम्हाला यामध्ये कढईसुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर इथं त्याची जी काही नगाची संख्या आहे ती तुम्हाला इथं बाजूला दिसत असेल, जे की नगाची संख्या आहे, वरी ताट्या चार आहे, वाट्या आठ आहे, तर इथं तुम्हाला अशा प्रकारे मिळणार आहे.
त्यानंतर स्टीलची झाकणी जी की मोठी झाकणासह इथं तुम्हाला यामध्ये मिळणार आहे, ते सुद्धा तुम्हाला यामध्ये एक मिळणार आहे. ही जी योजना आहे ते बांधकाम विभागाच्या कामगारांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. जर तुम्हाला यासाठी फॉर्म भरायचा असेल, कोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहेत यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ, त्यानंतर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, जे की तुम्हाला तीन महिन्याचं सर्टिफिकेट म्हणजे नव्वद दिवसाचं जे की एक्सपिरियन्स सर्टिफिकेट ते तुम्हाला कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे व काढायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर एकूण संख्या जे की तीस आहे, तर हे जे की आतापर्यंत जे की आपण लिस्ट बघितलेली आहे तर एकूण संख्या तीस जे की भांडे तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. जर या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल व तुम्हाला फॉर्म भरता भरायचा असेल या योजनेसाठी तर बांधकाम विभागाच्या भरपूर योजना आहेत, त्यामध्ये स्कॉलरशिप योजना आहे, सायकलसुद्धा मोफत त्या योजनेच्या माध्यमातून मिळते. जर तुम्हाला घरासाठी लोन पाहिजे असेल तर जे काही आर्थिक मदत त्या योजनेच्या माध्यमातून करण्यात येते. जर तुम्हाला बांधकाम विभागाच्या माहिती अधिक पाहिजे असेल, रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचे आहे, त्याचप्रमाणे फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही व तुम्हाला जे काही भांडी त्याचप्रमाणे जे काही पेटी यामध्ये योजनेच्या माध्यमातून मिळते. त्याचप्रमाणे बांधकाम विभागाचे ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांना जे काही त्यांच्या मुलांना स्कॉलरशिप योजना, त्याचप्रमाणे सायकल मोफत सुद्धा मिळते, अशा भरपूर काही योजना आहेत. त्याचप्रमाणे घरा घर बांधकामासाठी त्यांना लोन सुद्धा मिळते. तर ज्यांची काही आर्थिक मदत जे काही या योजनेच्या माध्यमातून करण्यात येते, ही जी योजना आहे बांधकाम कामगारांसाठीच आहे. जर तुम्हाला या योजनेचा जर अधिक माहिती पाहिजे असेल व फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे याबद्दल ए टू झेड माहिती जर पाहिजे असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यावरती लवकरच आपल्या चॅनलला व्हिडिओज येणार आहेत व अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.